नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण वर्गमूळ सोप्या पद्धतीने कसा काढणार ते पाहणार आहोत. बघा, इथे मी 1 ते 10 अंकांचे वर्ग लिहून ठेवलेले आहेत. 1 ते 10 अंकांचे वर्ग आपले पाठ असतात आणि त्याच्यावरून आपल्याला कोणत्याही संख्येचं वर्गमूळ हे काढता येऊ शकतं. वर्ग आपले 1 ते 10चे पाठ आहेत, म्हणजेच वर्गमूळ पाठ आहेत. आता इथे मी एक संख्या लिहिली आहे, 576 ही संख्या आहे. आता या संख्येचा आपल्याला वर्गमूळ काढायचा आहे. सगळ्यात अगोदर आपण याच्या शेवटचा अंक बघूया, 6. आता 6 हा कोणत्या वर्गामध्ये येतो? तर 4च्या वर्गामध्ये येतो आणि एक 6च्या वर्गामध्ये येतो. एक 4च्या वर्गामध्ये येतो आणि एक 6च्या वर्गामध्ये येतो. म्हणजे 4चा वर्ग आहे 16, त्याच्यात 6 येतो शेवटी. 6चा वर्ग आहे 36, त्याच्यात शेवटी 6 येतो. म्हणून 4च्या वर्गात आणि 6च्या वर्गात 6 येतो. आता हे शेवटचे 2 अंक आपल्याला कट करून ठेवायचे आहे तात्पुरते. आता उरलेला आहे तो एक अंक 5. आता हा जो 5 आहे, हा 5 कुठे येतो? तर हा एकतर हा अंक इकडे काय आहे तर 4 पेक्षा मोठा आहे आणि 9 पेक्षा छोटा आहे. आता आपल्याला अगोदर वर्गमूळ काढताना वरच्या संख्येचा विचार करायचा आहे. आता 5 पेक्षा 4 जो आहे तो छोटा आहे, म्हणून आपण 4चा विचार केला. आणि 4 हा कशाचा वर्ग आहे तर 2चा, म्हणजे 4चा वर्गमूळ काय आहे तर 2 आहे. तर हा जो वरचा अंक आहे याचा नेहमी आपण विचार करायचा. आता 4 हा 2चा वर्ग आहे, म्हणजे 4चा वर्गमूळ काय आहे तर 2 आहे. मग हा 2 आपण घेतला. आता 5ला 4 जवळ आहेत की 9 जवळ आहेत? 5 आणि 4 हे जवळ आहेत, 5 आणि 9 हे लांब आहेत, म्हणजे त्याच्यातलं अंतर जास्त आहे, याच्यातलं अंतर कमी आहे. त्यामुळे अंतर जर कमी असेल तर आता बघा याच्यामध्ये आपल्याला 2 अंक मिळाले. एक मिळाला 24, हा 24 आणि दुसरा मिळाला हा 26. एक मिळाला 24 आणि दुसरा मिळाला 26. आता ह्या 24 आणि 26 पैकी एक उत्तर असणार आहे, पण कोणतं असणार आहे आता ते आपल्याला ह्या संख्यांवरून कळेल की 4 आणि 5 ह्या संख्या जवळजवळ आहेत, पण 9 आणि 5 या संख्या लांब आहेत. म्हणजे जवळ आहे ते संख्या त्याचं उत्तर असणार आहे. म्हणजे 4 हा 5ला जवळ आहे, म्हणजेच वरची संख्या त्याचं उत्तर असणार आहे. मग याचं वर्गमूळ काय आला तर 24 आला.
अशा पद्धतीने आपण हे गणित सोडवू शकतो. आता आपण अजून गणित घेऊ. Squareroot काढू. 4624 संख्या आहे. आता शेवटी 4 आहे. 4 कोणत्या वर्गामध्ये आहे? तर 4 आहे 8च्या वर्गात आणि 2च्या वर्गात, म्हणजे 2 आणि 8. 2च्या वर्गात शेवटी 4 आहे, 8च्या वर्गात शेवटी 4 आहे, म्हणजे 2 आणि 8 आपण लिहून घेतले. आता ह्या दोन संख्या तात्पुरत्या कट करायच्या, राहिले 46. मग 46 जे आहेत ते कोणत्या संख्येच्या मध्ये येतात? तर 46 हे या 36 आणि 49च्या मध्ये येतात. 36 आणि 49च्या मध्ये येतात. आता ह्या संख्यांमधलं अंतर किती आहे? तर याचा जर विचार केला तर याच्यामध्ये 10 अंकांचा फरक आहे आणि ह्या दोन संख्यांचा विचार केला तर त्याच्यामध्ये 3 संख्यांचं अंतर आहे. मग आता 3 आणि 3 आणि 10 यापैकी याच्यामध्ये नेहमी आपण वरच्या संख्येचा विचार करतो. जसं मी अगोदरच्या गणितात सांगितलं की नेहमी आपण इथे लिहिताना काय करतो तर वरच्या संख्येचा विचार करतो. मग ही वरची संख्या कोणती आहे तर 6. आता याच्यातलं उत्तर 62 येणार आहे की 68 येणार आहे याच्यामधून आपल्याला कळणार आहे. याच्यातला फरक कमी आहे, या अंकातला फरक जास्त आहे. जो फरक कमी आहे ती संख्या आपण घ्यायची, जो फरक कमी आहे ती संख्या आपण घ्यायची. म्हणजे ही संख्या काय येणार तर खालची संख्या येणार ही 68. म्हणजे याचं उत्तर काय आलं वर्गमूळ तर 68 आलं. आता आणखी गणित पाहूया बघा. आता बघा आणखी गणित पाहूया. इथे वर्गमूळासाठी एक संख्या देते 5329 ही संख्या आहे. आता याचा आपल्याला वर्गमूळ काढायचा आहे. नेहमीप्रमाणे शेवटचा अंक हा कोणत्या वर्गामध्ये येतो तर एक येतो 3च्या वर्गामध्ये, एक येतो 7च्या वर्गामध्ये. आता हे दोन नंबर आपण तात्पुरते कट करणार आहोत. राहायला प्रश्न 53चा. आता 53 हा कोणत्या संख्यांच्या दरम्यान आहे? तर इथे 49 आणि 64च्या मध्ये आहे 53. आपण नेहमी विचार करताना वरच्या संख्येचा विचार करणार आहोत, त्यामुळे एकतर 73 उत्तर येईल किंवा 77 उत्तर येणार आहे. ह्या दोन संख्या आणि ह्या दोन संख्या या दोनही संख्यांपैकी ज्या संख्येमध्ये कमी फरक आहे ती संख्या म्हणजे उत्तर असणार आहे. आता आपण बघूया 49 आणि 53 याच्यामध्ये कितीचं अंतर आहे? तर 4चं अंतर आहे. आणि 64 आणि 53 याच्यामध्ये कितीचं अंतर आहे? तर 11चं अंतर आहे. मग जवळची संख्या कोणती आहे? तर वरची आहे, म्हणून उत्तर कोणतं येणार? तर वरची संख्या येणार. तर अशा पद्धतीने आपण गणित ही सोडवू शकतो. आणखी एक उदाहरण पाहू. बघा, 6561, 6561. इथे शेवटची संख्या आहे 1. 1 कोणत्या वर्गामध्ये येतं? 1च्या वर्गात येतं, 9च्या वर्गात येतं. 1 1च्या वर्गात येतं, 9च्या वर्गात येतो. 1 हा 1च्या वर्गात येतो, 9च्या वर्गात येतो. आता ही संख्या दोन्ही कट, ह्या दोन्ही संख्या कट करायच्या आहेत. राहिला प्रश्न 65चा. 65 हा कोणत्या संख्यांच्या, दोन संख्यांच्या दरम्यान येतो? तर इथे 65 आणि 81च्या मध्ये हा 65 येतो. सॉरी, 64 आणि 81च्या मध्ये हा 65 येतो. आता बघा, हा जो 65 आहे हा 65 ह्या दोन संख्यांच्या मधला अंक आहे. आता हा आपण नेहमी वरच्या संख्येचा विचार करतो, म्हणून 64चा वर्गमूळ आहे 8. मग एक तर याचं उत्तर 81 येईल किंवा दुसरं 89 येईल. पण 65 आणि 64 या दोन संख्यांमधलं अंतर कमी आहे, 81 आणि 65 या संख्यांमधलं अंतर जास्त आहे, म्हणून उत्तर कमी अंतर असलेली संख्या येईल. तर 81 हे ह्या वर्गाचं वर्गमूळ असणार आहे. अशा पद्धतीने आणखीन गणितांचा सराव केल्यानंतर आपल्याला खूप कमी वेळामध्ये वर्गमूळ काढता येऊ शकतो. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.